तुकोबाराय म्हणतात, देवा, तुझं ब्रीद आता खरं कर. आता न पाहिजे केले, न शब्दानं काय केला? निषेध रूपाने बोलले, देवा, आता तुझं ब्रीद खोटं ठरू नये बरं का. म्हणजे ब्रीद खरं कर असं म्हणणं म्हणजे मागणं आहे की नाही? नको म्हणणं म्हणजेच पाहिजे आहे बरं का. नको म्हणणं म्हणजेच पाहिजे आहे असं शास्त्रात अर्थ लावताना विचार करावा लागतो. आता न पाहिजे केले ब्रीद लटिके आपुले. देवा, आता खोटं ब्रीद करू नको बरं. तुझं ब्रीद काय? ब्रीद ज्याचे जगदानी तोची मनी स्मरावा, समपाय करकटे उभा तटे भिवरेच्या. म्हणून तेव्हा तुझं ब्रीद काय आहे तेव्हा आठवण करून देतात. काय आहेस तू? जगाचा उद्धारक आहेस, जगाचा पालक आहेस, जगत उत्पत्ती करणार आहेस, जगत स्थिती करणार आहेस, जगाचा संहार करणार आहेस. तुझ्याकडे सज्जन असं नाही देवा, दुर्जन येतील, जाऊ दे, दुर्जन तर तुला शरणावर येत नाहीत, पण आम्ही कसे जरी असतो तेव्हा एक लक्षात ठेव, तुला शरण आलो देवा, तुला शरण आलो आम्ही, म्हणून आम्हाला आम्ही जैसी तैसी तरी आम्ही कसे असू दे तुला शरण आलोत ना, म्हणून आता एक काम कर देवा, तुझं ब्रीद आहे, आम्हाला दूर लोटू नको. विठ्ठल.
आता न पाहिजे केला अवघा माझा अव्हेर. देवा, माझा अव्हेर करू नको बरं, मला दूर लोटू नकोस. मागणी आहे की नाही आता? मागणी आहे. म्हणून प्रस्तुत अभंगात तुकोबाराय मागणी मागतात देवा की तुझं ब्रीद जगाला सांभाळण्याचं आहे, जगाचा पालक म्हणून तू आहेस, लक्षात घे, विसरू नको स्वतःचं पद काय. लक्षात. जर एखादा ऑफिसर असेल, कार्यालयाचा प्रमुख, मराठीमध्ये काय म्हणतात ऑफिसरला? अधिकारी. ते कार्यालयाचा अधिकारी असेल, त्याला काय करावं महाराज? खुर्चीवर बसून शिवाजी पाटील इंगळेला सांगावं तिथली फाईल घेऊन या, पण आपणच स्वतः उठून जाऊ नये. तुझं ब्रीद काय, तुझं लक्षात ठेव, तुझं कार्य काय, तुझं कर्तव्य काय, ते केलं पाहिजे ना देवा. कर्तव्याची जाणीव करून देतात तुकोबाराय. आणि देवा, तुझ्याकडे आम्ही शरण आलो. शरण न येणारा, तुझा द्वेष करणारा, तुझ्यावर मत्सर करणारे, तुझं वाईट चिंतणारे, त्यांना जर तू मुक्ती देतोस, त्यांना जर तू परमपदापर्यंत प्राप्त करतोस, पण आम्ही तुला शरण आलो. पण एक लक्षात ठेव देवा, जैसी तैसी तरी आम्ही कसे असोत, असो नसो भाव आलो. हो, हेच म्हणणं आहे ना. पहाटेचं भजन ज्याने ज्याने करतात त्यांना पाठ आहे. असो नसो भाव आलो तुझिया ठाया, हे कुठं कोण्या अभंगात हे ध्रुपद आहे किंवा अखंडित असावे असे वाटते पायी, याचं ध्रुपद सुद्धा वापरलं जातं. ज्याने असो नसो भाव वापरला त्याला अखंडित असावे हे तिसरं पद म्हणलं जातं. आणि ज्याने अखंडित असावे तुझे पायी हे म्हणलं, हे ध्रुपद जर म्हणलं तर तिसरं चरण असो नसो भाव आलो तुझिया ठाया. भगवान परमात्मा देवा, तुझ्याकडे मी आलो बरं का. आमच्या अंतःकरणात भाव असेलही आणि भाव नसेलही, जैसे तैसे परी, जसे असेल तसे असेल, पण देवा तुला शरण आलो बरं का.
म्हणून शरणागत आहोत आम्ही, पण तुझं काम आहे की आपलं ब्रीद खरं करून दाखव. आता लटकं ब्रीद करायचं नाही, ब्रीदाला खोटेपणा येऊ द्यायचा नाही. तू मोठा माणूस आहेस, रोज अन्नदान करणारा माणूस आहेस. नाही तर काय काय लोक आपलं ब्रीद राखतात. गंगाजी महाराज, मी पंढरपुरात चातुर्मासामध्ये एका मोठ्या श्रीमंत माणसाने, त्यांचं नाव सांगतो मी, त्याची पिंपळाबाद बोललो होतो की त्यांचे भाऊ कमिशनर होते औरंगाबादला, आता नाही, पण नाव सांगाल तर पुन्हा सांगतो कधी, पण आता कीर्तनात सांगत नाही. त्यांची मोठी भारी पंगत होती. एकदाच 1000-1500 माणूस जेवायला बसले होते. मग त्यांनी मला सांगितलं, महाराज तुम्हाला जेवायला तर जमत नाही तर नाही, पण आमच्या पंक्तीत येऊन जा, कसं काय चाललंय. म्हणलं, जाऊ, काय हरकत नाही, मोठ्याची पंगत आहे, मोठा माणूस आहे, आमच्या कमिशनर साहेबाचे भाऊ आहेत. गेलो पंक्तीमध्ये, हात जोडून सगळ्याला विचार लागले, जेवा बरं झालं स्वयंपाक बापूराव पाटील, सखाराम पाटील, बरं झाला स्वयंपाक, छान झालं, आनंद वाटतोय ना, बरं आहे ना सगळं स्वयंपाक? हो बरं बरं आहे. मिळालं तर तुम्हाला बाप जन्मी आधी? असं पाहिलं तुम्ही बाप जन्मी कधी? काय उपयोग आहे महाराज जेव घालण्याचा? काय अर्थ आहे काय? हात जोडायचं, बोलायचं आणि म्हणायचं तुम्हाला बाप जन्मी असं मिळालं होतं का म्हणून? तुम्ही घालत असाल तर लक्षात ठेवा मायबाप, असं बोलणं तुझं ब्रीद नाही. त्याच अर्थानं तुकोबाराय सांगतात, आम्ही कसे असू दे, पापी असू दे, दुराचारी असू दे, त्यांचा जर तू भगवान उद्धार करतोस ना, का गोपिकाशी कामी कंसा भय संभ्रमे शिशुपालादिका. अरे कंसानं रात्रंदिवस तुझा द्वेष करावा, त्याचा उद्धार करतोस. विषयाची स्तनपाने मारू आली, तिचा उद्धार करतोस. आम्ही तर तुला शरणागत आहे, ते शरण सुद्धा नव्हते तुला, ही जाणीव करून दिलं. आणि देवा, हा तुझा जे हातोटा आहे, ही जी तुझी कृती आहे ना, सतत चालू दे, बंद पडू नकोस. तू जर नित्य जेवायला घालत असेल 4 महिने, एक दिवस पंगत नाही हो कस काय, असं म्हणणं तुला शोभत नाही. आता मरून जा, पण पंगत घातली पाहिजे. तसं देवाला सांगतात, देवा तू काही कर, काही कर, आम्हाला माहित नाही, पण आम्ही तुझ्याकडे शरण आलो म्हणून आम्हाला तू तारलं पाहिजे. एक पण इथं भाव दाखवत असताना उच्च प्रकारची शरणागती करणारे साधू संत महात्म्याचा विचार सांगितला नाही. आता न पाहिजे केले ही मागणी बरं का. आता न पाहिजे केले ब्रीद लटिके आपुले. आपलं ब्रीद खोटं होणे याची जाणीव ठेव देवा, तुझं मोठेपणा कायम राहायला पाहिजे. काय मग तुमचं काय म्हणणं आहे? आमचं काय नाही, चित्त शुद्ध नाही आमचं, नाही शुद्ध चित्त. देवा चित्त शुद्ध नाही हो, तुझ्याकडे आम्ही खोटं बोलू शकत नाही देवा, पण तुझा भक्त म्हणून घेतो बरं.
बाई चांगली नाही वागायला, पण त्याच्या नावाचं कुंकू लावते की नाही? चाड्या करते, कोणाच तरी काहीतरी निंदा करते, करू द्या बाबा, पण कोणाची बायको होते असं विचारलं तर म्हणजे विठ्ठल पाटलाची रुक्मिणी आहे. देवा तुझ्याकडे हे सगळे, पण आमच्या अंतःकरणात आमचं चित्त शुद्ध नाही, संसारानं बरबटलेलं आमचं चित्त, पण तुझा भक्त म्हणून घेतो देवा आम्ही. आम्ही दुसऱ्याचं बोलणार नाही, आम्ही कोणाचंच म्हणणार नाही. आम्ही जर दुसऱ्या, आम्हाला बापाचं नाव आमचं एक असताना आम्ही दुसऱ्याचं नाव सांगितलं, काय होईल त्याचा अर्थ? काय होईल त्याचा अर्थ? आम्हाला जे मातेनं आमच्या जन्मल्याबरोबर जे सांगितलं हे तुझा बाप आहे, एवढा विश्वास आहे आमच्या आईवर, तिने सांगितलेलाच बाप आम्ही समजतो. आम्हाला माहित होता का? तसं आमच्या संत की तू देवा बाप आहेस आमचा, म्हणून आम्ही जर दुसऱ्याला, आम्ही तुझेच भक्त आहोत देवा, म्हणून आता काय कर की ब्रीद तुझं साच कर, ही मागणी करतात. आणि देवा एवढं का बोलतो तर जगामध्ये आम्हाला किंमत नाही म्हणून, आम्हाला कोणी किंमत देत नाही. माझं कोण पुसे रंका, रंक आहे मी, कोण विचारतो मला? पण आमचं जे हे बोलणं आहे, आमचं जे हक्क गाजवणं आहे, आमचं जे चालते ना, तर केवळ तुझ्यावर चालते. नाव सांगे तुझे तुका, देवा तुझं नाव आम्ही सांगतो, कोणाचं आहे म्हणलं तर आम्ही तुझंच सांगतो नाव. हे ब्रीद राहू दे लक्षात, आम्ही तुझे आहोत, असं अभंगाचा भाव अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. शरणागतीचा विचार आहे. शरणागती कोण करावी, पहिला प्रश्न. शरणागती कोणाला करावी, दुसरा प्रश्न. शरणागती का करावी, तिसरा प्रश्न. आणि शरणागती कशी करावी, चौथा प्रश्न. विठ्ठल. आणि सगळ्यात महत्वाचा या चौथ्या चारही विकल्पाला धरून अनुसरून एक मोठा प्रश्न आहे, आणि शरणागती कोणाकडे करावी? कोणाकडे करावी? जीवाना जीवाकडे शरणागती केली, काही फायदा आहे का महाराज? रात्रीच्या वाटमारीमध्ये चोराने आपल्याला सापडून धरलं, कोणाची शरणागती करावी? जीव इतका नाजूक आहे, त्या चोराला म्हणतो की महाराज, आता आम्ही वारकरी संप्रदाय चोराला महाराज म्हणतो, आम्ही BNC होतो नोकरीला, त्या शेलगावजवळ न्याहाळी नदी, न्याहाळी, तिथं पुलाचं काम चालू होतं. आणि आमचा एक तिथं वॉचमन होता गंगाधर नावाचा, सिमेंट चोरला रात्री आली तर गोदाम फोडून त्याचं बांधकामाचं, याला मार, हे उठल्यावर त्याला मारू लागले, मारू नका हो चोर साहेब, मारू नका हो चोर साहेब. दिवसभर सगळ्याला साहेब म्हणाला माणूस, चोरला काय म्हणे?
जय श्रीराम.
अंतरात भावना दुसरी नाही ना, साहेबच म्हणे. तसं आम्ही कोणाला काय म्हणावं? जर जीवाना जीवाची शरणागती केली, रात्रीच्या वेळा आपला चोर सापडला, आपण काय म्हणणार? महाराज. आपण वारकरी असावं, त्याला चोरला महाराज म्हणणार.
असं करू नका हो म्हणणार, पण त्याला किमया आहे का आपली? आपली दया आहे का त्याला? का नाही? दया केली तर त्याचं सगळं भांडवल बुडत असतं.
जय श्रीराम.
उदाहरण सांगतो. एका राजाने एका राजाला याचना केली.
जय श्रीराम.
गुन्ह्यात सापडला होता राजा तो. याचना केली, राजा काही कर राजा, क्षमा मागतो बरं का, मला सोडून देता, मी तुला शरण आलो, सोडून दे. या राजाला दया
जय श्रीराम.
याने त्याला गुन्हा साबित झाल्यानंतर सुद्धा सोडून दिलं. पुढं प्रसंगवशात ज्या राजाला सोडलं होतं त्या राजाकडे हा अडकला, हा सोडणार राजा. आणि याला काय वाटलं की हा राजा ज्याच्याकडे आपण अडकलो त्याला आपण एकदा दया करून सोडलंय, हा आपल्याला विनंती करायची गरज पडणार नाही, सोडणारच आहे.
जय श्रीराम.
पण एवढा निष्ठुर होता तो, त्यानं फाशीचाच हुकूम काढलाय. शेवटी सांगितलं, राजा मी तुला सोडलं होतं ना, मूर्ख आहेस म्हणलं, मी किती याचना केली म्हणजे तू किती राजाचं, तुला अक्कल नाही राजापणा जगायची, मी तेवढा मूर्ख नाही, मी तुला फाशी दिल्याशिवाय सोडणार नाही. विठ्ठल. म्हणजे याचा अर्थ असा, जीवानं जीवाकडे जर शरणागती केली काही उपयोग नाही महाराज. दोन्ही मरके, जीव कोणताही कोणी कोणाकडे शरणागती केली तर त्यांनाही मरणार आहे, यांनाही मरणार आहे. काय उपयोग आहे कोण कोणाला तरी. ज्याला पोहतात, ज्ञानोबाराची ओळी सांगतो, जयाचे ऐकदळ नाही तयाचे परत्र पुससे काही. ज्याला स्वतःलाच पोहताय ना, आणि त्याला म्हणलं, हो तुम्ही चालले नदीतून, येऊ काय तुमच्यावर? त्यांना म्हणलं या. मग ह्यानं विचारला जाणार आहे, तुम्हाला पोहता येते का? मला पोहता येईना, मग उपयोग काय? ज्याला स्वतःला पोहता येत नाही तर दुसऱ्याला वाचू शकाल काय? म्हणून जीवाला जीवाची शरणागती करायची नाही. विठ्ठल. जीवाना देवाची शरणागती करावी एक, नसेल तर जीवाने संतांची शरणागती करावी, तरच हिताचा विचार आहे. अन्यथा जीवाने शरणागती कोणाची करू नये. का करावी? तिसरा प्रश्न आहे, का करावी? ज्यावेळेस आपली असमर्थता भासते, शरणागत शब्दाचा अर्थच असा आहे, शरण म्हणजे येणं, म्हणजे आगत म्हणजे येणं, शरण म्हणजे विनम्रता. विनम्र भावानं आपलं काहीतरी संकट निरसन होण्याकरता जी केलेली प्रार्थना शरणागती. विठ्ठल.